नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत मस्त मटकीची भाजी, जी पोळी, भाकरी, गरम भातासोबतही छानच लागते. अगदी सोपी रेसिपी आहे ही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूयात. तर इकडे मी मटकी रात्री पाण्यात भिजत ठेवलेली आणि नंतर सकाळी एका कापडात बांधून ठेवलेली, छान मोड आलेले आहेत. त्यानंतर इकडे मी आगरी वाटण, मसाला, हळद, गरम मसाला, राई जिरं, मिसळ मसाला, हिंग, मीठ, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. आता एका कढईमध्ये दीड पळी तेल घालून गरम करूयात. तेल गरम झालं की राई जिरं, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण घालून फोडणी द्यायची. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे. लसूण छान तेलामध्ये परतवायचा, कच्चा ठेवू नका. हिंग घालूयात. आता कांदा घालूयात. कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत मंद आचेवरच आपण परतवून घेणार आहोत. असं परतवत राहायचा. टोमॅटो घालूयात. तुम्ही बटाटाही घालू शकता, हे ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ घालूयात.
म्हणजे टोमॅटो नरम होईल, व्यवस्थित शिजेल. कांदा शिजलाय. आता आपण यात हळद, घरचा मसाला, मिसळ मसाला, तुम्ही कांदा लसूण मसालाही घालू शकता, नाही घातला तरी चालेल. परतवून घेऊया. आता मटकी घालूया. छान मोड आलेले आहेत. शक्यतो मटकी मोड आलेलीच घालायची, पौष्टिक व छानच लागते चवीलाही. सर्व मिक्स करूयात. आता एक ताट ठेवून त्यावर पाणी घालूया, म्हणजे वाफेवर व्यवस्थित भाजी शिजेल. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, नाहीतर तळाशी लागू शकतं. आता ताट काढून थोडंसं पाणी अगदी घालते मी, म्हणजे व्यवस्थित शिजेल, नाही घातलं तरी चालेल. मिक्स करून घेऊया. पुन्हा ताट ठेवूया.
अधूनमधून असं ढवळत राहायचं म्हणजे नीट शिजते भाजी व ताट ठेवल्यामुळे लवकरही शिजते. आता मटकी शिजले तर त्यात आपण आगरी वाटण घालूयात आणि परतवून घेऊ. गरम मसाला घालूयात, त्यामुळे अजून भाजीला छान चव येते. आणि दोन ते तीन मिनटं पुन्हा ताट ठेवून आपण शिजवूया. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, अगदी गरम गरम भातासोबतही छान लागते. व्यवस्थित शिजली आहे. वरून बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घालायची. तर मंडळी, तयार आहे झणझणीत मटकीची सुकी भाजी. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.